सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, सी सी आयने कापूस खरेदी केंद्रे सुरू केलेली असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे सत्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक तीन हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीस रुपये. पुढची बाजार समिती आहे किनवट. आवक पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक नऊशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक दोन हजार एकशे सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे एकतीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक सहा हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.